केसनंद तालुका हवेली येथील जोगेश्वरी विद्यालयाच्या पाठीमागे असलेल्या राधाकृष्ण पार्कमध्ये सेफ्टी टँकची व्यवस्था नसल्यामुळे पाऊस आणि ड्रेनेजचं पाणी घरामध्ये घुसल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. संघवी डेव्हलपर्सने 3 वर्षांपूर्वी प्लॉटिंग करताना प्लॉटमधील सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी शोष खड्डा खोदून तो धोकादायकपणे उघडा ठेवून सेफ्टी टँकची व्यवस्था न केल्यामुळे शोष खड्ड्यामधून नुकत्याच झालेल्या पावसामुळे पाणी ओसंडून वाहत आहे. घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. या संदर्भात संजय गांधी संघवी प्लॉट डेव्हलपर्स यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या संदर्भात ही जबाबदारी प्लॉटमधील बांधकाम करणाऱ्या रहिवाशांची असून या संदर्भात प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय.
नमस्कार, मी चंद्रकांत वारगडे. आपण पाहिलंय की नुकतंच आपल्या भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस पडला आहे आणि तो सुद्धा मे महिन्यामध्ये पडला आहे. पाहिला असेल, अनेक वर्षांनी ओढे नाले वाहिले गेले, परंतु ओढे नाले व्हायला त्या ठिकाणी ओढे आणि नाले राहिलेच नाही, कारण त्या ठिकाणी प्लॉटिंगधारक असतील किंवा बांधकाम व्यवसाय असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी नैसर्गिक ओढे नाले बुजून त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केले असताना अनधिकृत प्लॉटिंग केलं असेल. त्यामुळे आपण पाहिले त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना या पाण्याच्या त्रासाला सामोरं जावं लागलं. अनेक ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था नाही, कचरा प्रकल्प नाही. सर्व प्लॉटिंग धारकांनी नागरिकांना त्या ठिकाणी आश्वासन द्यायचं की तुम्हाला आम्ही पाणी देतो, लाईट देतो, ड्रेनेज देतो, पण प्लॉटिंग विकून झाल्यानंतर निघून जायचं आणि कसल्या प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था करायची नाही. आपण पाहतो रस्त्यावर कचऱ्याचे ढीग पडलेले पुणे जिल्ह्यामध्ये, त्याला कोण कारणीभूत आहे? त्याला कारणीभूत आहे प्लॉटिंगधारक. कारण त्यांनी प्लॉटिंग करताना त्यांच्या प्लॉटमध्ये एक तर प्लॉटिंग बेकायदेशीर, त्यामध्ये त्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचा कचरा प्रकल्पाची जागा ठेवलेली नाही, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं गार्डनसाठी जागा ठेवलेली नाही, लाईटची व्यवस्था नाही, ड्रेनेजची व्यवस्था नाही. नागरिकांनी जायचं कुठं? तो संपूर्ण भाग, तो जो संपूर्ण त्यांचा भार असेल तो त्या संबंधित गावावरती होतो आणि त्याचा रोषाला सामोरं जावं लागतं स्थानिक नागरिकांना. त्यामुळं प्लॉटिंग धारकांच्या अनेक नागरिकांच्या तक्रारी आहेत, अनेकांच्या घरात पाणी घुसलंय, अनेक सोसायट्यांना बांधकामाला परवानगी देत असताना महसूल अधिकाऱ्यांनी घरात बसून परवानगी दिल्या, त्या ठिकाणी समक्ष स्थळ पाणी केले नाही. बिल्डरनी वड्यावरती बांधकाम केलं आहे का वड्याच्या बाजूला केलं आहे ते पाहिलं नसल्यामुळे आज अनेक सोसायटीमध्ये आपण पाणी गेलेलं जातोय. त्यामुळं माझी विनंती आहे आपल्या पूर हवेलीच्या लोणी कारभारचे अप्पर तहसीलदार सौ तृप्ती कोलते यांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं दौरा केला पाहिजे, समक्ष पाणी केले पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे त्या ठिकाणी त्या प्लॉटिंग धारकावर गुन्हा दाखल केला पाहिजे, त्या बिल्डरवर गुन्हा दाखल केला पाहिजे, अशा माझी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आम्ही जेव्हा इथे राहत होतो, हे प्रॉब्लेम आम्ही पाहिल्यानंतर आम्ही 4 लोकांमध्ये ही मीटिंग डिस्कस केली आणि आम्ही याच्यावरती बरेच प्रश्नांवरती आम्ही सोल्युशन काढण्याचाही प्रयत्न केला आमच्या लेवलवरती, पण त्या मोठ्या लेवलवरती आम्हाला तेवढे सोल्युशन मिळालेले नाही आहेत. त्याच्यामध्ये फक्त बिल्डरच काहीतरी करू शकतात, त्याच्यामुळे आम्हाला संघवी डेव्हलपरचीच मदत हवी आहे, कारण की त्यांनाच माहिती आहे त्यांची जमीन कुठली आहे, त्यांची भिंत कुठली आहे आणि त्याच भिंतीचं काय सोल्युशन असेल ते तेच काढू शकतील. एखादा लोकल माणूस त्यांच्या भिंतीला हात लावू शकत नाही, कारण की हा आमचा राईट नाहीये.
परिस्थिती तर अशी आहे, इथे सिंघवी डेव्हलपर्सकडून आम्ही घरं घेतली 2-3 वर्षापूर्वी, म्हणजे बांधकाम झालं आमचं. तर सिंगवीवाल्यांनी काय केलं, हे जे ड्रेनेजचं पाणी आहे, ऑल सगळ्या ह्या जे इकडे लोक रहिवासी आहेत त्यांचं पाणी इथे आहे, तर ते चेंबर एवढं ओव्हरफ्लो होतं आणि ते सगळं आमच्याकडे आमच्या घरांजवळ बॅक मारतं. तर ह्या संदर्भात मी सिंगवीला नेहमी वारंवार 2 वर्ष झालं सांगत आहे, पण ह्यावेळेस अति पाऊस झाला तर पूर्ण त्यांनी पाण्याचं प्रयोजन केलेलंच नाहीये. तर ह्याच्यामध्ये त्यांनी भिंत बांधली आहे, तर त्या साईडचे लोक भिंत काढू देत नाही. ते बोलतात बिल्डरशी बोला आणि बिल्डर बोलतो ती भिंत तुम्ही पाडा. तर आम्ही कसं पाडू शकतोय, कारण ते आम्हाला भांडायला येऊ शकते. आणि हा फक्त खूप पाऊस आल्यामुळे प्रॉब्लेम नाहीये, हा प्रॉब्लेम आहे ड्रेनेज बॅक मारते, तर ह्याला बिल्डरच जबाबदार असू शकतो. आणि मी काही बोलला तर मला हे केलं जातं की तुम्ही तिकडून जागा सोडली नाही, पण मी माझी जागा सोडलेली आहे. त्यांनी येऊन इथे माप लावून चेक करावे आणि नंतर त्यांनी बोलावे. आणि पूर्ण सिंगवीचं पाणी आणि ड्रेनेजचं पाण्यासाठी मी माझी जागा 2 फूट का सोडावी, हा प्रश्न सिंगवीचा आहे. त्यांनी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. इथून पूर्ण सिंगवीचं पाणी फक्त मला एकटीला प्रेशर केलं जातं की तुम्ही इकडून सोडून द्या 2 फूटमधून, तर पाठीमागचे तर हे करू देत नाहीये. आणि मग त्यांनी इथे यावे आणि ह्या पाण्यामुळे आम्हाला एवढा हानी, याच्यामध्ये साप फिरतात, करंट उतरला आहे, याच्यामध्ये डेंग्यूचे मच्छर होऊ शकतात, आमचे लहान लहान लेकरे आहेत, याला जिम्मेदार कोण? वारंवार हा त्रास असल्यामुळे मी माझं घर बांधून सुद्धा करंट उतरल्यामुळे मी हे घर 4-5 दिवस झाले मी माझ्या बहिणीकडे राहत आहे. ह्या संदर्भात मी सिंगवीवाल्यांशी वारंवार बोलले. आता मी एक लास्ट माझी पोलीस तक्रार पोलिसांकडे देते आणि तिथूनही कारवाई नाही झाली तर मला स्वतःला इथे आत्महत्या करण्याची वेळ आणलेली आहे. याला जिम्मेदार सिंघवी डेव्हलपर असू शकतात.
नमस्कार, आम्ही राधाकृष्ण पार्कमध्ये 2019मध्ये हा प्लॉट घेतला होता. 2022मध्ये याचं पूर्ण बांधकाम करून आम्ही राहायला आलो. इकडे जी पाण्याची समस्या आहे ती फक्त या कारणाने आहे, कारण बिल्डरनी जे प्रपोज प्लान होता त्याच्या व्यतिरिक्त मागच्या लोकांना शेतीला जाण्यासाठी रस्ता म्हणून प्लॉट विकलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी मध्यंतरी ही बांधकाम केलेलं आहे आणि ज्याच्यामध्ये पाण्याचं काहीही सोय केलेली नाही आहे. प्रत्येक जो स्लोप आहे तो याच ठिकाणी येऊन भेटतो आणि इकडे कायम बजबजीत पाणी असतं. जिथे पाणी नसतं तिथे चिखल असतो. आम्ही लेडीजला 2 व्हीलर 4 व्हीलर घेऊन जायला खूप त्रास होतो. इथे पाणी कायम असल्यामुळे त्याच्यामध्ये
रस्त्याचे बांधकाम होतात, रस्ता नाही.
नाही आपले ह्याचे मच्छर असतात कायम, अजून साप वगैरे अशा खेळत असल्यामुळे इथे आमच्या लेकरांना वगैरे कोणालाही येऊ द्यायला आम्हाला परवानगी नाही. तर मग इतकं छान कॉन्क्रीट रोड करायचा अर्थ काय जर तो वापरताच नाही आला तर? अजून त्यांना काहीही सांगितलं तर ते फक्त हे बोलून मोकळे होतात की आम्ही हा प्लॉट विकलेला आहे आणि आता आमचा ह्याच्याशी काही संबंध नाही. असा फक्त विकण्यापुरती अजून बोर्ड लावण्या.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.